नमस्कार, मी केतकी जोशी आणि पुढच्या अर्ध्या तासात आपण बघणार आहोत सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी स्पीड न्यूजमध्ये. राज्यात गेल्या 24 तासात 21,656 कोरोनाबाधित रुग्णांची नोंद झाली आहे, तर 3,00,887 ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. राज्यातलं रुग्ण बरं होण्याचं प्रमाण 71.47% पोहोचलंय. आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी ही माहिती दिली आहे. मुंबईत गेल्या 24 तासात 2,267 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, तर 52 रुग्णांचा मृत्यू झालाय. रुग्ण दुपटीचा कालावधी 2 महिन्यांपेक्षाही कमी आहे. मुंबईतल्या रुग्णवाढीचा दर 1.25% गेलाय. परिवहन आस्थापनांमधल्या तब्बल 255 कर्मचाऱ्यांचा कोरोनानं बळी घेतला. यामध्ये ST आणि बेस्टच्या 78 कर्मचाऱ्यांचा तर रेल्वेच्या 177 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सध्या STच्या 1423 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. यातल्या 511 कर्मचाऱ्यांवर विविध रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलीस दलातही कोरोनाचा फैलाव जास्त होताना दिसतोय. राज्यातल्या 10% पोलीस कोरोनाबाधित असल्याची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे. 23 मार्चपासून आतापर्यंत राज्यात सुमारे 21,000 पोलीस कोरोनाबाधित झालेत. त्यातल्या 25% पोलिसांना सप्टेंबर महिन्यात बाधा झाली आहे. गेल्या 6 महिन्यातल्या सरासरीपेक्षाही हा आकडा जास्त आहे. सध्या सुरू असलेली कोरोनाची साथ रोखता आली नाही तर अल्पकाळासाठी माणसाची आयुर्मर्यादा कमी होऊ शकते, असा धोक्याचा इशारा एका अभ्यासातून देण्यात आला आहे. PLOS ONE या नियतकालिकामध्ये याबाबतचं संशोधन प्रसिद्ध झालं. यामध्ये covid-19 संबंधित आरोग्य परिणामांमुळे आयुर्मानावर होणारे परिणाम या विषयावर जगाच्या 4 प्रमुख भागातील विविध वयोगटाच्या लोकांमधील संसर्गाचा विचार करण्यात आलाय. नागपूरमध्ये आजपासून 2 दिवसांचा जनता कर्फ्यू असेल. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महापौरांनी हा निर्णय घेतलाय. आज आणि उद्या हा जनता कर्फ्यू असणार आहे, तर पुढच्या आठवड्यापासून प्रत्येक शनिवारी आणि रविवारी जनता कर्फ्यू लागू असेल. महापौरांनी यावेळी जनता कर्फ्यूला प्रतिसाद देण्याचं आवाहन नागपूरकरांना केलंय. पुण्यात गेल्या 24 तासात दिवसभरामध्ये 1891 पॉझिटिव्ह रुग्णांची वाढ झाली आहे, तर दिवसभरात 1926 रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलाय. पुण्यामध्ये 61 कोरोनाबाधित रुग्णांचा मृत्यू झालाय. 961 क्रिटिकल रुग्णांवर उपचार सुरू आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये सीमाबंदी उठवल्यानंतर दररोज कोरोनाबाधितांचा आकडा वाढतोय. एकट्या वर्धा शहरानंच 3000चा आकडा पार केलाय. एकट्या वर्धा शहरामध्ये 128 जिल्ह्यामध्ये 178 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. वर्धा जिल्ह्यात कोरोनाबाधितांची संख्या वाढत असल्यानं 4 दिवसांचा जनता कर्फ्यू करण्यात आलाय. जनता कर्फ्यूच्या पहिल्या दिवशी स्वयंस्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. दुकानं बंद असल्यानं मुख्य बाजारपेठेत शुकशुकाट होता. भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांना कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे आमदार गणपत गायकवाड यांनी त्यांच्या संपर्कात आलेल्यांना खबरदारी घेण्याचं आवाहन केलंय.
ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे, त्यामुळे त्यांनी स्वतःला क्वारंटाईन करून घेतलंय. गेल्या 7 दिवसात संपर्कात आलेल्या व्यक्तींनी काळजी घ्यावी असं आवाहन मुश्रीफ यांनी केलंय. नागपूरमधला कोरोना नियंत्रणात आणण्यासाठी तुकाराम मुंढे यांना पुन्हा पालिका आयुक्त करण्याची मागणी शिवसेना उपजिल्हा प्रमुख किशोर कुमेरिया यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून केली आहे. तुकाराम मुंढे पालिका आयुक्त असताना परिस्थिती नियंत्रणात होती असा दावाही या पत्रात करण्यात आला आहे. न्यूज 18 लोकमतनं राज्यातल्या ऑक्सिजनच्या तुटवड्यासंदर्भात आवाज उठवला होता. त्यानंतर आता केंद्र सरकारनं दखल घेतली आहे. राज्यातल्या प्रत्येक शहरामध्ये आणि एका राज्यातून दुसऱ्या राज्यात ऑक्सिजन पुरवठा सुनिश्चित केला जावा. केंद्रीय गृह सचिवांनी सर्व राज्यांच्या मुख्य सचिवांना पत्र लिहिलंय. पत्रात नमूद करण्यात आलंय की जिथे जिथे ऑक्सिजन तयार होतं तेथे ते आवश्यक ठिकाणी पोहोचलं पाहिजे. पश्चिम रेल्वे आता 500 लोकल चालवणार आहे. 21 तारखेपासून 150 अतिरिक्त लोकल पश्चिम रेल्वेच्या मार्गावर चालवण्यात येणार आहेत. पश्चिम रेल्वेवरची प्रवाशांची वाढती गर्दी लक्षात घेता लोकल वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. आधी पश्चिम लोकल मार्गावर 350 लोकल धावत होत्या. कंगनाला भाजपचा पाठिंबा असल्याचा गंभीर आरोप गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलाय. बिहार निवडणुकीसाठी महाराष्ट्राची बदनामी केली जात असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. पोलिसांची जाणीवपूर्वक बदनामी केली जात असल्याचं देशमुख म्हणाले. राजकीय नेत्यांना आमचं खच्चीकरण करू नका अशी प्रतिक्रिया केडीएमसीचे आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी दिली आहे. कोरोनाच्या फैलावाला महापालिका आयुक्त जबाबदार असल्याचा आरोप 2 दिवसांपूर्वी झालेल्या सर्वपक्षीय कोरोना परिषदेत करण्यात आला होता. त्यावर त्यांनी हे मत व्यक्त केलंय. संपूर्ण जगाचा भारतावर विश्वास आहे. कोरोनाच्या काळातही विक्रमी FDI भारतात आली आणि याचं सर्व श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदींना जातं, त्यांच्या नेतृत्वाला जातं असं विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपनं सेवा सप्ताहाचं आयोजन केलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. बसनं प्रवास केल्यावर कोरोना होत नाही का असा सवाल आमदार राजू पाटील यांनी ट्विट करत विचारलाय. केंद्रीय रेल्वे मंत्री पियुष गोयल आणि राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना राजू पाटील यांनी हा ट्विट करून सवाल विचारलाय. जळगावमध्ये उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री उदय सामंत यांचा ताफा रोखला होता. अभाविपच्या कार्यकर्त्यांनी भर पावसात सामंत यांचा हा ताफा रोखला. सामंत यांनी कार्यकर्त्यांची भेट घेतली नाही आणि त्यामुळे हा ताफा रोखण्यात आला होता. शाळा महाविद्यालय सुरू करण्यापूर्वी खासगी क्लासेस सुरू करा अशी मागणी आता प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. सगळ्या ठिकाणी ऑनलाईन अभ्यासक्रम घेणं शक्य नाही. खासगी क्लासेसमध्ये 40 विद्यार्थ्यांना परवानगी द्यावी अशी देखील त्यांनी मागणी केली आहे. पहिलीच्या प्रवेशासाठी 6 वर्षे वयाची अट ही कागदोपत्रीच राहणार आहे. प्रत्यक्षात 5.5 वर्षांच्या मुलांना पहिलीच्या वर्गात प्रवेश मिळणार आहे. मुलांचं 31 डिसेंबरपर्यंतचं वय गृहीत धरण्यात येणार आहे. त्यामुळे प्राथमिक कौशल्य विकसित होण्यापूर्वी लेखन, वाचन असा अभ्यासाचा भार 5.5 वर्षांच्या मुलांनाही सोसावा लागेल.
14 आणि 15 सप्टेंबर रोजी निर्यातीची परवानगी मिळालेल्या कांद्याची निर्यात होणार आहे. वाणिज्य मंत्रालयानं हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. देशाच्या सीमेवर आणि बंदरामध्ये अडकलेल्या या कांद्याची समस्या News18 Lokmat लावून धरली होती. अखेर सरकारनं या कांद्याला निर्यात करण्याची परवानगी दिली आहे. मात्र नव्या कांद्याच्या निर्यातीला अद्याप सरकारनं परवानगी दिलेली नाही. कांदा निर्यात बंदी विरोधात राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्यांना प्रांत कार्यालयाला कांदे भेट दिले. शिष्टमंडळानं कांद्याच्या माळा गळ्यात घालून उपविभागीय अधिकारी कार्यालयाला कांद्याची टोपली भेट दिली. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं कांदा निर्यात बंदी विरोधात आंदोलन करण्यात आलं. मोदी सरकार शेतकरी विरोधी असल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आंदोलकांनी केला. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी लवकर उठवावी या मागणीसाठी काँग्रेस आणि राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या वतीनं गळ्यात कांद्याची माळ घालून निदर्शनं करण्यात आली. उस्मानाबादमध्ये ही निदर्शनं करण्यात आली. मराठा मुख्यमंत्री असूनही आरक्षण का नाही असा सवाल उदयनराजेंनी उपस्थित केलाय. मराठा समाजाला न्याय मिळाला नाही तर उद्रेक होणार अशा शब्दात उदयनराजे यांनी आपलं मत व्यक्त केलंय. आरक्षण मिळाल्यानंतर मगच भरती अशी मराठा समाजाची भूमिका असल्याचं संभाजीराजेंनी स्पष्ट केलंय. मराठा समाजाच्या डोळ्यांमध्ये धूळफेक केल्याचा प्रकार असल्याचा आरोप संभाजीराजे छत्रपती यांनी केलाय. मराठा आरक्षणाच्या मागणीचं निवेदन देण्यासाठी आलेल्या मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांना 3 तास ताटकळत ठेवल्यानं संतप्त झालेल्या आंदोलनकर्त्यांनी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या निवासस्थानाबाहेर निवेदन चिकटवून त्यांचा निषेध केला. यावेळी आंदोलनकर्त्यांनी छगन भुजबळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केल्यानं तणाव निर्माण झाला होता. मराठा आरक्षणासंदर्भात सरकारला जागं करण्यासाठी बीडमध्ये घंटानाद थाळी आंदोलन करण्यात आलं. आरक्षण प्रश्न सुटला नाही तर पुन्हा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा मराठा क्रांती मोर्चानं दिलाय. राज्यात 3 पक्षांचं सरकार असल्यानं वेगळी गोष्ट आहे, मात्र उद्धव ठाकरेंचं सरकार असतं तर हसत हसत निमंत्रण आलं असतं अशी प्रतिक्रिया वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली. इंदू मिलच्या निमंत्रणाबद्दल ते बोलत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या पायाभरणी कार्यक्रमाचं नियोजन करताना त्रुटी होत्या, अनेकांना निमंत्रण नव्हतं. मुंबई आणि NCPचे अध्यक्ष आणि कॅबिनेट मंत्री असताना मलाही निमंत्रण नव्हतं अशी प्रतिक्रिया नवाब मलिक यांनी दिली आहे. महाविकास आघाडीमध्ये समन्वय नसल्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक होणाऱ्या पूजनाचा कार्यक्रम रद्द करावा लागला असा आरोप रामदास आठवले यांनी केला आहे. बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या पायाभरणी कार्यक्रमाचं आयोजन MMRDAनं केल्याचं स्पष्टीकरण बाळासाहेब थोरात यांनी दिलंय. हा मुद्दा लोकभावनेशी निगडीत असल्याचं त्यांनी म्हटलंय.
कोविड-19च्या काळात रेल्वे व इतर सार्वजनिक वाहतूक बंद आहे. या काळात महिला वर्गाला कोणतीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी एसटी महामंडळानं येत्या सोमवारपासून शासकीय सेवेतील महिला कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या कार्यालयीन वेळेनुसार महिला विशेष बस फेऱ्या सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. एसटी कर्मचाऱ्यांच्या थकीत पगारासंबंधित सोमवारी आणि मंगळवारी बैठक घेऊन निर्णय घेणार असल्याचं परिवहन मंत्री अनिल परब यांनी स्पष्ट केलंय. थकीत पगारासाठी राज्य सरकारकडे निधीची मागणी करणार असल्याची माहिती सुद्धा त्यांनी यावेळी दिली. गेल्या 3 महिन्यांपासून एसटी कर्मचाऱ्यांना पगार नाही, त्यामुळे कुटुंबाचा गाडा चालवायचा कसा असा प्रश्न एसटी कर्मचाऱ्यांना पडलाय. तातडीनं सरकारनं वेतन देण्याची मागणी चंद्रपूर मधल्या एसटी कर्मचाऱ्यांनी केली आहे. पंढरपूरमध्ये गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पाऊस पडतोय. सततच्या पावसामुळे सातारा, पंढरपूर, पुणे या मार्गावरची वाहतूक ठप्प झाली आहे. तसंच सांगोला तालुक्यातल्या कासाळा ओढ्याचं नदीत रूपांतर झालंय. सांगली जिल्ह्याच्या दुष्काळी भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आटपाडी तालुक्यात गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा कहर सुरू आहे. 2 दिवसांपासून पडणाऱ्या पावसामुळे तालुक्यातले अनेक तलाव भरून गेलेत. अनेक ठिकाणी तलाव ओसंडून वाहत आहेत. शुक्रवारी दिवसभर संततधार पाऊस पडला, त्यामुळे माणगंगा नदीला पूर आलाय. अहमदनगर जिल्ह्यात 2 दिवसांपासून पावसाचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे ग्रामीण भागातील ओढे आणि नद्यांना पाणी भरपूर आलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये विहिरींची पाणी पातळी वाढली आहे, त्यामुळे शेतकरी आनंदित आहेत. तर दुसरीकडे शेतमालाचं नुकसानही होतंय. जायकवाडी धरणातून विसर्ग वाढवण्यात आलाय. जायकवाडी धरण 99% भरल्यानं पाण्याचा मोठा विसर्ग सुरू झालाय. जायकवाडी धरणाची सगळी 27 दारं 3 फुटांपर्यंत उघडली आहेत. तर गोदावरी नदी पात्रामध्ये जायकवाडी धरणातून होत असलेल्या पाण्याच्या विसर्गानं परभणीत पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठच्या गावांना इथे सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जायकवाडी धरणाचे सगळे 27 दरवाजे उघडले, त्यामधून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू आहे. जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातल्या वडीगोद्रीजवळच्या गोदावरीच्या पात्रावर असलेला वाळकेश्वर बंधारा यामुळे पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. नांदेडच्या मुदखेड तालुक्यातल्या सीता नदीला पूर आलाय, त्यामुळे नांदेड ते मुदखेड दरम्यानचा संपर्क तुटलाय. सध्या गोदावरी नदी दुथडी भरून वाहते, त्यामुळे तिच्या उपनद्यांमध्ये पाणी वाढले आणि पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. नदीकाठच्या शेतीचं मोठं नुकसान झालंय.
नांदगावमध्ये पुरात वाहून गेलेल्या कारमधून बेपत्ता झालेल्या तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. तब्बल 2 दिवसानंतर हा मृतदेह हाती लागलाय. नांदगावच्या हिसवळ इथे पुराच्या पाण्यात त्याची कार वाहून गेली होती. कच्छमध्ये विदेशी पाहुण्यांचं आगमन झालंय. लाखोंच्या संख्येने इथं फ्लेमिंगो दाखल झालेत. कच्छच्या सौंदर्यात आणखीनच भर पडली आहे. एनसीबीनं आणखी 4 जणांना ताब्यात घेतलं. एनसीबीनं छापा घालून 928 ग्रॅम चरस आणि 500 ग्रॅम गांजा जप्त केलाय. कोयत्याचा धाक दाखवून दरोडा टाकून ट्रक लुटणारी हडपसरमधली कोयता गँग गजाआड करण्यात यश आलंय. स्थानिक गुन्हे शाखेचं पथक जाऊन मौजे भिवडी गावच्या हद्दीमध्ये पोहोचलं. तिथे त्यांना एक ट्रक आढळला. ट्रकजवळ संशयास्पदरित्या घुटमळणाऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं. उद्योगनगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पिंपरी चिंचवडमधल्या गुन्हेगारांनी भलतेच उद्योग सुरू केलेत. घरातच त्यांनी बनावट नोटांचा छापखाना सुरू केला होता. पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा गुन्हा उघड झाला आणि या आरोपींकडून बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. अहमदनगर जिल्ह्यातल्या वीरभद्र महाराज मंदिरातल्या चोरीचा पोलिसांनी अवघ्या 48 तासात छडा लावलाय. आरोपीनं त्याच्या शेतात पुरून ठेवलेला मुद्देमालही पोलिसांनी हस्तगत केलाय. चोरीची सगळी घटना सीसीटीव्हीत कैद झाली होती. त्याचा तपासात मोठा फायदा झाला. अहमदनगर जिल्ह्यात 2 वेगवेगळ्या घटनांनी अगदी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातल्या देवळाली प्रवरामध्ये विक्रम मुसवाडे या तरुणानं 15 सप्टेंबरला तरुणीवर गोळीबार करत स्वतःच्या डोक्यातही गोळी झाडून आत्महत्या केली आहे. तर शिर्डीमध्ये सार्थक बनसोडे या तरुणानं मुलीनं तर लग्नाला नकार दिला, त्यामुळे तिच्या घरासमोर स्वतःला पेटवून घेतलंय. 90% भाजलेल्या सार्थकचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. साताऱ्यातल्या पाटण तालुक्यातल्या दुसाळे गावचे वीर जवान सचिन संभाजी जाधव हे लेह लडाख सीमेवर कर्तव्य बजावताना शहीद झालेत. सचिन हे 111 इंजिनिअरिंग रेजिमेंटमध्ये नाईक या पदावर कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा परिवार आहे. राष्ट्रीय घडामोडी बघूयात. काश्मीरमधल्या शोपियान जिल्ह्यात झालेल्या कथित चकमकीत 3 दहशतवादी मारले गेल्याची माहिती समोर आली होती. मात्र आता त्यातून नवीच माहिती समोर आली आहे. ते तिघं दहशतवादी नसून मजूर असल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणात जवानांनी सशस्त्र दल विशेष अधिकार कायद्याचा वापर करताना मर्यादाभंग केल्याचे प्रथमदर्शनी पुरावे लष्कराकडे असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. लोकसभेमध्ये कृषी सुधार बिल मंजूर करण्यात आलं. मात्र याचे हरियाणामध्ये पडसाद उमटलेत. हरियाणातल्या रोहताकमध्ये कृषी सुधार बिल मंजूर करण्याच्या निर्णयाच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. तर मोदी सरकारनं संसदेत शेतकरी विधेयकाला मंजुरी दिल्यानं आता राजकीय वर्तुळातून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. भारतीय किसान युनियनचे प्रदेशाध्यक्ष गुरनाम सिंह यांनी भारतीय किसान संघर्ष समितीच्या धरणा आंदोलनाला पाठिंबा दिलाय. 20 तारखेला चक्काजाम आणि 25 सप्टेंबरला भारत बंदची हाक देण्यात आली आहे.
IPLच्या 13व्या हंगामासाठी UAE मधलं स्टेडियम सज्ज झालंय. सामन्यांसाठी पूर्ण खबरदारीही घेतली जाते. आज संध्याकाळी 7:30 वाजता UAE मध्ये IPLच्या 13व्या हंगामाला सुरुवात होते. सलामीचा सामना हा मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्समध्ये रंगणार आहे. यंदाचा IPL हे प्रेक्षकांविनाच खेळवलं जात आहे. डेव्हिड विलीला कोरोनाची लागण झाली. इंग्लंड क्रिकेट संघाचा अष्टपैलू खेळाडू डेव्हिड विली आता कोरोनाबाधित झालाय. डेव्हिडने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून ही माहिती दिली आहे. गेल्या महिन्यात आयर्लंड विरुद्ध विली आपला अखेरचा वनडे सामना खेळला होता. विलीसोबत त्याच्या बायकोचा अहवालही पॉझिटिव्ह आलाय. आणि यानंतर आपण या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त News18 Lokmat.